shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पैलवान प्रतिष्ठान व शंकर सावली मठ यांच्या संयुक्त विद्यमाने माईवाडा येथे भव्य नाईट क्रिकेट स्पर्धा नवरत्न मित्र मंडळ विजेता. अहिल्यानगर शहरामध्ये युवकांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने पैलवान प्रतिष्ठान आणि शंकर सावली मठ यांच्या संयुक्त विद्यमानाने माईवाडा परिसरात भव्य नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून रात्रीच्या प्रकाश खेळवण्यात आलेल्या या स्पर्धेने प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेत विविध भागातील नामवंत संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात उत्कृष्ट कामगिरी करत नवरत्न मित्रमंडळ यांनी विजयपद मिळवले. संघाचे कर्णधार चैतन्य अविनाश घुले यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कर्जबाजारीपणातून सुटका मिळण्यासाठी दुचाकी चोरी करणाऱ्या एका युवकाला तोफखाना पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे 1,55,000 रुपये किमतीच्या 2 दुचाकी हस्तगत केल्या. शिवम सुधीर कांबळे असे त्याचे नाव आहे. दिनकर भास्कर चोरी हे त्यांच्या घराशेजारी असल्याच्या नवनाथ मंदिरात सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहात सेवेकरी म्हणून मदत करत होते. सप्ताहाच्या दरम्यान त्यांची ओळख शिवम नावाच्या इसमाशी झाली. शिवम हा देखील सप्ताहात मदत करत असल्याने दोघात स्नेह निर्माण झाला. जिल्हा न्यायालयात शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीमध्ये भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे हद्दीतील एकूण 56 प्रलंबित केसेस निकाली काढण्यात आल्या असून यामध्ये 49,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सदर लोक अदालतील BNS 285 अंतर्गत दाखल 18 केसेस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 33 अंतर्गत 10 केसेस, मोटार वाहन कायदा कलम 185 अंतर्गत 16 केसेस, महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम 12 अंतर्गत 12 केसेस या सर्व गुन्ह्यातील संशयित आरोपींना न्यायालयात हजर करून न्यायालयीन सुनावणीद्वारे दंड आकारण्यात आला.
युनियन बँक समोर फरहत हॉटेलकडे जात असताना एका भरधाव दुचाकीस्वाराने रस्त्याची परिस्थिती लक्षात न घेता अचानकपणे धडक दिल्याने एक वृद्ध जखमी झाल्याची घटना घडली आहे. एकनाथ कुंडलिक ठोंबे असे जखमी वृद्धाचे नाव आहे. ही घटना 7 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी एकनाथ ठोंबे यांच्या जबाबावरून 10 मे रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नितीन म्हस्के व एक अनोळखी व्यक्ती त्यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल झाला आहे. नितीन म्हस्के व अनोळखी व्यक्ती यांनी आपल्या ताब्यातील दुचाकी भरधाव व हळगाईने चालवून फिर्यादीच्या सायकलला जोरदार धडक दिली. घरातून घुसून महिलेसोबत गैरवर्तन करत मारहाण केली, तसेच तिच्या मुलाला देखील मारहाण करून जखमी केल्याची घटना केडगाव परिसरात शनिवारी दुपारी घडली. पीडित महिलेने या प्रकरणी रात्री उशिरा कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर पांडुरंग शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. पीडितेने 8 महिन्यापासून सागर शिंदे हा त्यांना वारंवार फोन करून त्रास देत होता. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.